तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Telhara तालुक्यातील आडगाव बुद्रुक सर्कलमध्ये शेतकरी व शेतमजुरांनी महाराष्ट्र राज्य वीज वितरक कंपनीने बसवण्यात आलेल्या स्मार्ट मीटर काढून जुने मीटर बसवून देण्याची मागणी विदर्भ अध्यक्ष लक्ष्मीकांत कौटकर यांच्याकडे केली. शेतकरी संघटनेची नुकतीच बैठक पार पडली. या बैठकीत सर्व वीज वीज ग्राहकांनी वीज बिलाबाबत अव्वाच्या सव्वा बिल गरीब मजूर यांना येत असल्याबाबत कळवले. त्यावर शेतकरी संघटनेचे विदर्भ अध्यक्ष यांनी वीज ग्राहकांना कायद्याच्या चौकटीत राहून आपण हा लढा लढू, जर न्याय जर मिळाला नाही तर आपण आंदोलनाच्या मार्मिक मार्गाने या न्यायाची लढाई सुरू ठेवण्याचे आवाहन या प्रसंगी शेतकऱ्यांना केलं. या चर्चासत्रात महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीकडून बसवण्यात आलेल्या स्मार्ट मीटर संबंधित चर्चासत्रामध्ये या नवीन मीटरबाबत शेतकऱ्यांनी व शेतमजूर यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. या बैठकीत महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीने स्मार्ट मीटर परत घेऊन जुने मीटर बसवून द्यावे अशी मागणी गावकऱ्यांनी लक्ष्मीकांत कौटकर यांच्याकडे केली. यावर गरज भासल्यास आंदोलन करू असे मत लक्ष्मीकांत कौठर कौटकर यांनी व्यक्त केले. M C N news मराठीकरिता दीपक रेडे, आडगाव बुद्रुक.
तुम्ही आंदोलन तयार राहायचा काय? नहीं नहीं, आओ नहीं, वो सुनो पहले अव्वल की स्टोरी. आंदोलन क्या है कि किनारे से जब जहाज निकलता है समंदर में, एक तो वो दूसरे किनारे पर पहुंचेगा, एक तो फिर आंदोलन उसको बोलते हो डूब जाएगा. बराबर है. और तुमने आंदोलन आज तक देखे ही नहीं. आंदोलन में पहले सुन लो, पहले पहले मैं बता रहा, जिनको तड़ो मेरा छोड़ना है वो आज ही छोड़ दो, कल की बात नहीं है. अभी किसको उठने में दिक्कत हो रही होगी, शर्म लग रही होगी, तो कोई हरकत नहीं, जरा भर के बाद मीटिंग टूटेगी, बाद में आना मत. इसमें मीटरों की बात है, इसमें पुलिस के भी डंडे गिर सकते हैं, इसमें तुम पर मुकदमे भी दाखिल हो सकते, लेकिन हक और इंसाफ की लड़ाई है. हे न्याय न्यायाची लढाई आहे, हक्काच्या बाजूने लढाई आहे. ज्याच्या मनात धम्मक अशी तेनच याच, इतरा नाही यायचं. मला गर्दी नाही पाहिजे, दहा जरी असले की नाही तरी काम दाखवू आम्ही, पण दहाच दाखवू. शेतकरी संघटनेचा लक्ष्मीकांत दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शेतकरी संघटनेचा, शेतकरी महिला आघाडीचा, शेतकरी युवा आघाडीचा.